नमस्कार, जय आदिवासी. साहेब, कुकडेश्वर आदिवासी हिरडा कारखान्याची निवडणूक बिनविरोध पार पडलेली आहे. जे काही 16 संचालक त्यामध्ये निवडून आले, त्या 16ही संचालकांचं मी आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की आपल्या कारखान्याची निवडणूक ही बिनविरोध झालेली आहे. हे होत असताना बऱ्याच आमच्या जे काही हितचिंतक सभासद आहेत, मित्रमंडळी आहेत, त्यात बऱ्याच जणांचे फोन आले की बाबा तुम्ही जुन्या मंडळींनी यातून माघार का घेतली? हा खरं तर सगळ्यांच्या पुढे पडलेला प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाच्या अनुषंगानं तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची म्हणून आजच्या बाईटचा किंवा मुलाखतीचा आपला प्रयोजन आहे. खरं तर 2022 साली पण निवडणूक लागली होती आणि त्यावेळेला देवराम लांडे यांनी त्यांचे जे काही समर्थक सभासद आहेत त्यांना या गाडीमध्ये त्याच्या घेऊन लंपास केला आणि शेवटच्या क्षणापर्यंत त्यांचा आमचा संवाद झाला नाही आणि म्हणून त्यावेळेला 8च लोकांची निवडणूक म्हणजे यादी जाहीर झाली. त्यांना चेअरमनपद काही करता आलं नाही, कारण याच्या 50%पेक्षा जास्त सभासद नसल्यामुळं त्यावेळेला बॉडी स्थापन झाली नाही. तेव्हापासून प्रशासक आपल्या संस्थेवर होता. दरम्यानच्या कालावधीमध्ये आम्ही 2-4 बैठका घेतल्या. त्या बैठकीमध्ये असं ठरलं की 16 लोकांनी फक्त फॉर्म भरायचे आणि ही निवडणूक कुठल्याही परिस्थितीत आपल्याला बिनविरोध करायची, अशा पद्धतीचा प्रयोजन झाला. याच्यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला सांगायचं म्हणजे आपली जी संस्था आहे ही जिल्ह्याची संस्था आहे, एका तालुक्याची नाही. आणि त्याच्यामध्ये मावळ असेल, खेड राजगुरुनगर असेल, आंबेगाव असेल आणि जुन्नर असेल, यामधले आपले साधारणतः 3010 सभासद त्याच्यामध्ये आहेत. आणि मग या सगळ्यांचा विचार करून आपण साधारणतः 16 लोकांना त्या ठिकाणी घ्यायचं, प्रत्येक तालुक्याला त्याच्या पद्धतीनं प्राधान्य देऊन आपण ही निवडणूक पार करायचं असं सगळं ठरलं. ते ठरल्यानंतर असं ठरलं की बाबा त्याच्यासाठी जे काही 25,000 रुपये डिपॉझिट भरायचं आहे ते ह्या 16 लोकांनी ज्यांची निवड केलेली आहे त्या 16 लोकांनी ते 25,000 रुपये AR साहेबांकडे जमा करायचे. त्या पद्धतीनं याच्यातले जे काही जुनी मंडळी होती, काही नवीन मंडळी होती, या सर्वांनी पैसे काढून 25,000 रुपये डिपॉझिट AR साहेबांना दिलं. दिल्यानंतर त्या पद्धतीनं म्हणजे हे खासदार म्हणजे खासदारकीची निवडणूक व्हायच्या आधीची प्रक्रिया, त्यानंतर पैसे दिल्यानंतर निवडणूक प्रक्रिया सुरू होणार म्हणून खासदारकी लागली, आचारसंहितेमुळं ते थांबलं. पुढे पुन्हा आमदारकीची हे लागली, आचारसंहितेमुळं थांबलं आणि त्यामुळं हे लांबत राहत असताना आता प्राधिकरण तुम्हाला माहिती आहे, निवडणूक निर्णय हे करण्यासाठी प्राधिकरण आहे आणि प्राधिकरणाने निवडणूक प्राधिकरणाने हे निवडणूक घोषित केली ती 22 जानेवारी ते 28 जानेवारी या दरम्यान आपल्या संस्थेचे नामनिर्देशन भरण्याचं फॉर्म भरण्याची मुदत दिली होती. त्या पद्धतीनं आम्ही 27 तारखेला जी काही जुनी मंडळी होतो ते आम्ही सगळ्यांनी फॉर्म भरले. उर्वरित जे काही देवराम लांडे यांचे समर्थक होते त्यांनी 28 तारखेला फॉर्म भरले. असे एकूण 36 फॉर्म या संस्थेच्या निवडणुकीसाठी आले. त्याच्यामध्ये अवर्ग उत्पादक सभासदामध्ये 22 अर्ज होते, साधारणतः अनुत्पादक याच्यामध्ये 2 अर्ज होते, महिला राखीवमध्ये 3 अर्ज, राखीवमध्ये एकच अर्ज होता अनुसूचित जमाती, महिला सर्वसाधारण 3 अर्ज होते आणि सर्वसाधारण प्रतिनिधी 7 अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झाले. त्या ठिकाणी आपल्याला 3च माणसं द्यायची होती, अशी एकंदर स्थिती होती. आणि त्या पद्धतीनं आम्ही फॉर्म भरल्यानंतर पुन्हा एकत्रित मिटिंग घेतली, सगळ्यांचा विचारविनिमय केला आणि त्या सांगितलं की खूप अडचणीत आपल्याला ह्या सगळ्या पुढे जाण्यासाठी निवडणूक प्रक्रिया बिनविरोध पार पाडायची आहे. परंतु त्या मिटिंगमध्ये बऱ्याच जणांनी विरोध दर्शवला, आम्हाला माघार घ्यायची नाही, तुम्हाला काही निर्णय घ्यायचा तो घ्या वगैरे, असं सगळं प्रक्रिया झाली. त्यानंतर पुन्हा मी स्वतः आणि आमचे काही सहकारी आम्ही त्यांच्या घरी गेलो, त्यांना भेटलो, त्यांना वस्तुस्थिती सांगितली की संस्था आपली कशी अडचणीत आहे आणि आपल्याला शासनाकडून जे काही 2 कोटी रक्कम मिळवून घ्यायची त्याच्यासाठी आपल्याला कशा पद्धतीनं जावं लागेल, आपल्यात एकी दिसले पाहिजे. हे सगळं सांगूनसुद्धा ही मंडळी ऐकण्याच्या स्थितीमध्ये नाही. आणि मग शेवटच्या दिवशी त्यांचा म्हणजे पॅनलचे प्रमुख म्हणावं लागेल देवराम लांडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, यांनी त्यांना त्यांच्या घरी ठेवलं आणि इथं आमच्यासमोर विचारविनिमय करायला कोणच आला नाही, एकही त्यांच्यापैकी आम्ही इथं वाट बघून थकलो, कोणही याच्यापैकी असा आला नाही. त्यातले काही जण इथं होते, उदाहरणार्थ सांगडे साहेब जे आहेत, मारुती पालोती किंवा काही त्याच्यातले सोमा पाटील बुळे वगैरे ही मंडळी या ठिकाणी होती. परंतु हे जे बाकीचे सभासद आहेत, आता सगळ्यांचे नावं काही घेत नाही, ते सगळे म्हणजे याच्यात 12 सभासद जे आता निवडून आलेत हे देवराम लांडेंचे समर्थक किंवा देवराम लांडेने उभे केलेले उमेदवार आहेत. मग हे होत असताना आम्ही असं सर्वांनी ठरवलं की बाबा एकतर निवडणूक प्रक्रिया पार करायची असेल तर AR साहेबांनी सांगितलं 6 लाख रुपये तुम्हाला भरावे लागतील. आज संस्थेच्या खात्यावर एकही रुपया नाही. 6 लाख रुपये कोणी भरायचे आणि जे उमेदवार उभे येतात ते यांच्याकडून समजा गोळा करून भरायचे तर याच्यात एकही समोर यायला तयार नाही आणि मग निवडणूक तर बिनविरोध होऊ शकत नाही. आणि संस्थेसमोर असणाऱ्या अडचणी लक्षात घेता, कारण याच्यामध्ये खूप काही अडचणी आहेत, मग त्या सगळ्या अडचणी मी योग्य वेळी तुम्हाला सांगेल. आणि ह्या सगळ्या प्रक्रिया होत असताना मग आम्ही असं सगळ्यांनी ठरवलं की जे जुने सगळे सभासद आमचे सहकारी होते, जी 16 लोकं आम्ही निवडलेली होती, त्या सर्वांच्या सर्वांनी माघार घेतली. आणि माघार घेतल्यानंतर त्याच्यातही काही नवीन जे होते त्यांना आम्ही विनंती केली की बाबांनो आपल्याला संस्था ही बिनविरोधक झाली पाहिजे म्हणून आपला हा सगळा प्रयत्न आहे. मग त्याच्यामध्ये मार्केट कमिटीचे संचालक जनार्दनभाऊ मोरबळ असेल, विठ्ठल कवटे असेल, मग तुकाराम आंबेरे असेल, अशा काही नवीन सभासदांनी जे काही फॉर्म भरले होते त्यांनी सगळ्यांनी माघार घेतली आणि आम्ही ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी मग या ठिकाणी ती बिनविरोध झालेली, 16चे 16 लोक निवडून आलेली आहेत. पुन्हा एकदा त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो. दुसरी गोष्ट, पुन्हा एकदा आमचे जे सभासद की ज्यांनी 25-30 वर्ष आमच्यावर जीवापाड प्रेम करून आमच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांचं कदाचित काही लोक म्हणतात तुम्ही आमचा विश्वासघात केला, तर त्यांचं म्हणणंसुद्धा बरोबर आहे की 25-30 वर्षे बुवा आम्ही काही ना काही करून तो कारखाना चालू करू असा त्यांचा विश्वास होता, म्हणून ते आम्हाला एकही सभासदाने आमच्यावर कधी आरोप केला नाही किंवा हे केलं नाही आणि त्यांच्या विश्वासाला आम्ही पात्र ठरलो नाही. केवळ या लोकांमुळं आम्ही आता पात्र ठरलो नाहीत. आमच्या सभासदांचा काही दोष नाही, पण जे काही आता निवडून आलेत यांच्यामुळं आम्ही कदाचित त्या पात्र ठरलो नाहीत. परंतु म्हणून त्यांची मनापासून मी माफी मागतो, हात जोडून त्यांची माफी मागतो की सर्व सभासदांना विनंती करतो की भविष्यकाळामध्ये आपण कारखाना चालू करण्याच्या दृष्टीनं सगळेजण एकत्रित येऊन मदतच करू. म्हणून आता आलेल्या संचालकांनी तो कारखाना चालू करावा ही एवढीच सगळ्यांची आमची इच्छा आहे आणि त्या पद्धतीने ते चालू करतील अशी अपेक्षा.
काळूदादा, तुम्ही जे कारण सांगितलं की संस्थेकडे पैसे नाहीत निवडणुकीचा खर्च करायला, म्हणून शहाणपणाची भूमिका घेत तुम्ही उमेदवारी सगळ्यांनी मागे घेतले, तुमचं अभिनंदन.
बरोबर. बरोबर.
कारखान्याची सध्याची परिस्थिती आर्थिक नेमकी कशी आहे आणि विद्यमान संचालक मंडळ हा कारखाना सुरू करू शकेल का?
आता पहिला जो प्रमुख मुद्दा जो आहे तो आपल्याला जे 1 कोटी 67 लक्ष रुपये आपण नाबार्ड बँकेकडून घेतलेले होते, आता ते साधारणतः कर्ज आपल्याला मंजूर झालं 14मध्ये, 14, 15, 16मध्ये आपण ज्यावेळेला मशिनरी बसली, बॉयलर बसले किंवा आपलं इमारत तयार झाली, या सगळ्या प्रक्रियेमध्ये साधारणतः आपले 4-4.5 कोटी रुपये त्या ठिकाणी खर्च आला आहे. त्यावेळेला ते कर्ज आपण घेतलेलं आहे. आता त्यांच्या मुदतीप्रमाणे आपण ते कर्ज आता फेडायला, रिटर्न करायला सुरुवात करायला पाहिजे किंवा त्यांचे हप्ते फेडायला पाहिजे होते. ते आपण काही सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही काय हप्ते फेडलेले आहेत, परंतु पुढे 19ला कोरोना चालू झाल्यापासून एकही हप्ता त्यांचा गेलेला नाही. म्हणजे आता आपण NPAमध्ये गेलो, त्यांचं व्याज आणि दंड व्याजासह रक्कम जवळजवळ 3 कोटीच्या पुढे त्यांनी आपल्याला नोटीस दिलेलं आहे. प्रथमतः ते पहिलं NPAमधून बाहेर पडण्यासाठी किंवा संस्थेवरचं बोजा कमी करण्यासाठी ते पहिल्यांदा पैसे भरणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर लाईट कट झालेली आहे. लाईट बिल साधारणतः 7 लाख लक्ष रुपये आपलं थकीत आहे. ते पहिल्यांदा ते भरून किंवा त्याच्यात तडजोड करून लाईट चालू करणं ही लवकरात लवकर गरजेचं आहे. लाईट चालूशिवाय पुढे काहीच करू शकत नाही. आता त्या मशिनरी बसल्या त्याला साधारणतः 9-10 वर्ष होतील. आता 15मध्ये काही मशिनरी, काही 16मध्ये बसल्या. आता तेव्हापासून त्या मशिनरी बसल्यामुळं त्या उन्हा पावसामध्ये गंज चढणे हे करणे, आता त्याचं रिपेअरिंग करणं महत्त्वाचं आहे. ते हां.
नाही, ते ओव्हरऑलिंग होईल. प्रश्न असा आहे, तुम्ही बॉयलर बसवला, त्याचं पेमेंट पूर्ण दिलंय का?
हो. नाही.
ज्या मशिनरी बसवल्या त्याचं पेमेंट दिलं गेलंय का?
नाही. नाही.
पेमेंट नेमकं कोणाकोणाचं राहिलंय?
सगळ्यांचे बॉयलरवाल्याचं
ते काय सांगायची आता गरज नाही. आलेली बॉडी बघेल, कागदोपत्री पुरावे आहे.
अरे तू ऐक ना, जाऊ दे ना, त्यांना माहिती होईल.
नको ते नको सांगत बसू. ते बघतील ना तिथं रेकॉर्ड.
तर साधारणतः बॉयलरवाल्याचं देणं आहे, GST आमचा 7 ते 8 लाख रुपये देणं आहे. हे असं सगळं त्याच्यामध्ये खूप काही अडचणी आहेत. त्या अडचणी सोडवण्यासाठी आता नवीन संचालक मंडळ नक्कीच मदत करेल अशी अपेक्षा आहे.
कामगारांचे पगार पण थकलेले आहेत.
तर कामगारांचे पगार 19 पासून एकही आमच्या दोन्ही कर्मचाऱ्यांना, जो तिथं वॉचमॅन म्हणून काम पाहतात, डे नाईट भगत दादा म्हणून तिथं काम पाहत आहेत. आणि आमचा जो कर्मचारी आहे दादाभाऊ पारधी, तो ज्यांनी स्थापनेपासून आमच्याबरोबर काम केलेलं आहे, तो सध्या असं म्हणजे कर्मचारी म्हणण्यापेक्षा तो क्लर्क पण तोच, शिपाई पण तोच आणि मॅनेजर पण तोच, अशा भूमिकेमध्ये तो सगळं काम पाहतोय. त्याला 19 पासून एकही रुपये पगार आम्हाला देता आलेला नाही.
तर माजी आमदार अतुल बेनके यांच्या प्रयत्नामधून 2 कोटी रुपये तुम्हाला अजितदादांनी मंजूर केलेले आहेत, ते मिळालेत का?
हो.
येणं बाकी आहे?
नाही, काय आलं की आम्हाला मुळातच शासनाची यापूर्वी 1 कोटी 21 लक्ष रुपये 2007च्या नियमाप्रमाणे मिळालं होतं. ते सहकार आणि पणन विभागाकडून मिळालं होतं. ज्या वेळेला अतुल शेटने लक्ष घातल्यानंतर अजितदादांनी विशेष बाब म्हणून पुन्हा यांना कर्ज देण्यात यावं आणि ते 2 कोटी रक्कम एवढ्यासाठी द्यायची की ते नाबार्डचं कर्ज रिटर्न करण्यासाठी द्यायचं. आणि मग ते रिटर्न देण्यासाठी त्यांनी सांगितलं की याच्यातून कुठल्या तरी पद्धतीनं आपल्याला यांना हे पैसे मिळाले पाहिजे आणि कारखाना चालू झाला पाहिजे. परंतु त्याच्यात अडचण अशी निर्माण झाली की जे सहकार पणनचा जो हेड आहे त्या हेडमधून यापूर्वी आम्हाला शासकीय नियमाप्रमाणे पैसे दिले असल्यामुळं आम्हाला विशेष बाब म्हणून ते पैसे द्यायचे, मग त्याच्यासाठी वेगळा हेड निर्माण केला पाहिजे. मग तो हेड निर्माण करण्यासाठी येणाऱ्या अधिवेशनामध्ये त्याच्यात हेड निर्माण करून आम्हाला ते पैसे वर्ग करायचे, असं सगळं चर्चा झाली. त्या पद्धतीनं नागपूर अधिवेशनाला आम्ही गेल्यानंतर तशी चर्चा पण झाली आणि चर्चा झाल्यानंतर दादा म्हणले मुंबईमध्ये जाऊन हेड निर्माण करून त्याचं पैसे रिलीज करण्यासाठी तरतूद करून घेण्यात येईल. पण त्यामध्ये पुन्हा एक अशी अडचण निर्माण झाली की आता तुम्ही हे 2 कोटी रकमेसाठी एकदा हेड निर्माण केला, पुन्हा आदिवासी विभागाने जे काही मंजूर केलेलं अमाऊंट आहे 7 कोटी 96 लक्ष, ती मिळण्यासाठी पुन्हा दुसरा तुम्हाला म्हणजे हेड निर्माण करणं आणि त्याच्यात त्याच्यामध्ये असं हे पाहिजे की सहकार पणन, कारण ही तुमची संस्थाच अशी वेगवेगळी आहे की ज्या सगळ्या डिपार्टमेंटशी संबंधित 4, 5, 6 डिपार्टमेंटशी, त्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून पैसे मिळत असताना तुम्ही एकाच हेडमधून तुम्हाला पैसे मिळाले पाहिजे. म्हणून मग ते पुन्हा प्रस्ताव बदलावा लागला आणि दोन्ही हेडचे पैसे एकाच हेडमधून आपल्याला रिलीज होतील अशा पद्धतीचा प्रस्ताव या निमित्ताने दिलेला आहे. आता तो जर मंजूर झाला, हेड जर पडलं तर कदाचित मार्चच्या याला ते पैसे मिळून जातील.
आदिवासी भागातील विकास करण्यासाठी किंवा असे काही प्रकल्प राबवण्यासाठी स्वतंत्र हेडची तरतूद नाही का?
नाही. काय झालंय की गेली आम्ही 25-30 वर्ष जेव्हा या प्रक्रियेमध्ये आहोत, आदिवासी विकास विभागाकडं असं कुठल्याही प्रकारचं आदिवासी भागामध्ये उत्पादित होणारा शेतीमाल असेल, जंगली वनस्पती, वनौषधी असेल, अशा पद्धतीचा उत्पादन करणं, जसं सहकार पणन विभागाकडे बाबा टोमॅटो उत्पादन असेल, तुमचं शेतीमाल जे जे असतील, द्राक्ष प्रक्रिया उद्योग असेल, तुमचा काजू प्रक्रिया उद्योग असेल, याच्यासाठी जसं धोरण आहे तसं आदिवासी विकास विभागाकडं आदिवासी उत्पादित होणाऱ्या मालाचं धोरण नाही किंवा त्याच्यासाठी तरतूद नाही आणि त्यामुळं त्या असं प्रकल्प आदिवासी भागामध्ये उभं करणं अतिशय कठीण आहे.
भविष्य काळामध्ये विद्यमान कार्यकारिणीला तुमचं सहकार्य राहील का आणि हिरडा कारखाना सुरू होईल का?
नाही, त्यांनी जर सहकार्य मागितलं तर आम्ही त्यांना सहकार्य जरूर करू, कारण ही संस्था आपली सगळ्यांची आहे. संस्था चालू झाली पाहिजे, शेतकऱ्यांचं हित जोपासलं, कारण मुळातच आमचा जो हेतू होता की आमच्या आदिवासी शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे, आदिवासी शेतकऱ्यांना चार पैसे मिळाले पाहिजेत. कवडीमोल बाजारभावाने व्यापारी खरेदी करत होता आणि म्हणून आम्ही संस्था स्थापन करून जास्तीत जास्त बाजारभाव कसा मिळेल या हेतूने केलं होतं. आणि तशा पद्धतीनं काही काळ आम्ही ज्यावेळेला संघर्ष केला मध्यंतरीच्या काळामध्ये, त्यावेळेला अगदी बाळ हिरड्याला 200 रुपये आणि मोठ्या हिरड्याला 25, 22, 20 रुपये असा बाजारभाव पण दिला त्यावेळेला. ज्यावेळेला महामंडळाचे अधिकारी, कलेक्टर साहेब आणि मी आम्ही एकत्रित मिटिंग झाली 15 साली, त्यावेळेला बाजारभाव वाढले होते. परंतु या सगळ्या प्रक्रिया पुढं सुरळीत न झाल्यामुळं आज आमचा शेतकरी न इलाज असतो व्यापाऱ्यांच्या दारात कवडी मोलाने हा आमचा हिरडा विक्री करतोय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.